जय भीम सर, नमो बुद्धाय. लेखक सोनाग्रा हे सगळ्या लोकांना परिचित आहेत, पण त्यांचा प्रवास कधी आणि कसा सुरू झाला मे बी हे लोकांना माहिती नाही आहे. तर तुमच्या चळवळीमध्ये कधीपासून तुम्ही सहभागी झालात, काय सांगाल?
माझा जन्म अहमदनगर येथील हे शहर जे आहे हे इतिहासकालीन शहर आहे. म्हणजे त्या ठिकाणी चांदबीबी आणि मुराद यांचं युद्ध झालेलं आहे. तिथे भुईकोट किल्ला आहे आणि त्याच ठिकाणी औरंगजेब यांचंही शेवट नगरलाच झाला आणि तिथून त्यांचं शव हे औरंगाबादला नेण्यात आलं आणि तिथे समाधी झाली. तेव्हा असं एक ऐतिहासिक शहर आहे. त्यापैकी आणखीन महत्त्वाची घटना म्हणजे या ऐतिहासिक शहराला स्वातंत्र्य चळवळीचाही मोठा इतिहास आहे. काँग्रेसच्या काळात ज्या मोठ्या नेत्यांनी या ठिकाणी काम केलं त्याच्यामध्ये रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धन ही नावं फार प्रसिद्ध आहेत. आमचे नगरचे भाऊसाहेब फिरोदिया हे सभापती देखील होते मुंबई असेंब्लीचे. त्याचप्रमाणे जेव्हा काँग्रेसचं मोठं आंदोलन झालं त्यावेळी काँग्रेसच्या सर्व नेत्यांना नगरमध्ये बंदीगृहात ठेवण्यात आलं होतं. ज्या किल्ल्याचं ऐतिहासिक भुईकोट किल्ला म्हणून आपण उल्लेख करतो त्याच ठिकाणी या सर्व नेत्यांना कैदेत ठेवण्यात आलं होतं. त्यामध्ये मौलाना आझाद, पंडित जवाहरलाल नेहरू, त्याचप्रमाणे आचार्य नरेंद्र देव अशा प्रकारची सर्व मंडळी या किल्ल्यामध्ये कैदेत होती. आणि याच किल्ल्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. तेव्हा त्याला एक फार मोठं ग्रंथालयाच्या दृष्टीनं, ग्रंथ निर्मितीच्या दृष्टीनं मोठं त्याला महत्त्व आहे. याच नगर शहरामध्ये त्या ज्या काही याच्या काळात, कारावासाच्या काळात मौलाना आझाद यांनी देखील गुबारे खातीर नावाचा ग्रंथ लिहिला. आणखीन आश्चर्याची गोष्ट म्हणजे की बाबासाहेब आंबेडकर नगरला 4 वेळेला येऊन गेले. त्यात त्यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ आहे तो नगरमध्येच लिहिला. रावसाहेब पटवर्धन यांचा मळा होता आणि त्या मळ्यामध्ये एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये त्यांनी ते थॉट्स ऑन पाकिस्तान लिहिलं. त्यामुळे साहित्य, इतिहास, नेते, चळवळी यामध्ये नगर फार अग्रेसर होतं. आणि अशा एका शहरामध्ये माझा जन्म झाला.
आता माहिती आहे की सामान्यतः दलित कुटुंबियामध्ये जन्मलेल्याची स्थिती काही फारशी चांगली नसते. परिश्रम करणं, काम करणं आणि कामातून जगणं एवढंच महत्त्वाचं आहे. जगण्यासाठी काम करीत राहणे. तेव्हा माझे वडील हे काही काळानंतर मिलिटरीमध्ये कामाला लागले. त्यांचं काम होतं की ज्या मिलिटरीच्या गाड्या आहेत त्याच्या ताडपत्र्या, त्याचे कव्हर्स बनवणं, अशा प्रकारचं, ज्याला आपण अपोस्ट्री इंग्लिशमध्ये म्हणतात, अपहोल्स्टर म्हणजे कुशन काम करणं, अशा प्रकारचं ते काम होतं आणि ते करीत होते. आमच्या नगरमध्ये ख्रिश्चन मिशनरींचं देखील स्थान आहे, कारण त्या काळात बरीच मंडळी, दलित मंडळी ही ख्रिश्चन झालेली होती आणि त्यांच्यामध्ये एक वेगळी होती. त्यांनी काही शाळा काढल्या होत्या आणि आपल्याला माहिती आहे की नगरमध्ये एक ट्रेनिंग स्कूल होतं, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचं देखील शिक्षण झालेलं आहे. त्यामुळे नगर हे असं एक बहुविध आणि सर्व धर्म समभावाचं असलेलं एक शहर आहे. यामध्ये विणकर मंडळीसुद्धा खूप होती. म्हणजे जवळजवळ प्रत्येक वर्ग जो आहे हा एक चतुर्थांश आहे. एक चतुर्थांश मुस्लिम, एक चतुर्थांश राजस्थानी, एक चतुर्थांश विणकर आणि बाकीचे सगळे मिळून अशा प्रकारे एक वैशिष्ट्यपूर्ण शहर, छोटं शहर जे आहे आणि या शहरामध्ये माझं बालपण गेलं. सुरुवातीला अगदी लहानपणी पहिल्या वर्गात गेलो त्यावेळी आमच्याकडे मिशन हायस्कूल नावाची एक संस्था होती आणि त्यामध्ये पहिल्या वर्गाच्या शाळा वगैरे होत्या, काही नगरपालिकेच्या शाळा होत्या. तेव्हा पहिलं माझ्या शिक्षणाची जी सुरुवात झाली ती त्या मिशन हायस्कूलमध्ये झाली. मिशन हायस्कूलमध्ये एक शिक्षिका होत्या, त्या आम्हाला दर रविवारी बोलवून येशू ख्रिस्ताच्या गोष्टी सांगत असा. म्युन्सिपाल्टीच्या शाळेतही मी, आमच्या गल्लीच्या बाजूलाच शाळा होती, तिथेही 12 नंबरमध्ये मी शिकत होतो. पण का कुणास ठाऊक अगदी लहानपणापासून मला शिकण्याची आणि वाचण्याची खूप आवड होती. त्यामुळे अगदी मराठी चौथीमध्ये देखील माझं वाचन चालू होतं की मी पुस्तकं वाचायला सुरुवात केली, चांगली चांगली पुस्तकं वाचायला सुरुवात केली. तर मला चिडवायचे माझे सर. आता मला त्या त्या सरांची आठवण होते. मला त्यावेळी काही जाती वगैरे काही गोष्टी कळत नव्हत्या.
पण ते खूप काही शिक्षक प्रेमळ होते, काही शिक्षक राग करायचे. तर हा फार उशिरा समज आलेला की ही माणसं का प्रेम करतात आणि का आपला राग करतात. पण ते मला कादंबरीकार म्हणायचे, चिडवायचे, कोणी काही म्हणून चिडवायचे. पण माझी वाचनाची आवड खूप महत्त्वाची होती आणि त्याच काळात मला रहस्यकथा वाचायचाही नाद लागला. आणि रहस्यकथा वाचायचा नाद लागल्यामुळे वाचन ही खूप महत्त्वाची भूक झाली की आता नवीन पुस्तकं कुठली येतील. त्यामुळे एक ज्याला आपण म्हणतो की एक वाचनातून नवीन विश्व असं दिसायला लागलं समोर. आणि विशेषतः बाबूराव अर्नाळकरांच्या रहस्यमय कादंबऱ्यामध्ये मुंबईचं वर्णन आणि त्याचप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टीची ज्याला म्हणतो आपण हुशारीच्या गोष्टी कशा चातुर्यानं ते खुनी पकडतात किंवा करतात, अशा प्रकारचं सगळं एक वेगळं जग. तर मला असं वाटायचं की हे जग मलाच माहिती, बाकीच्यांना कोणाला माहीत नाही आहे, कारण ते वाचत नाही त्यांना काय माहिती आहे. अशा प्रकारे एक वाचनाच्या गोळीतून मी याच्याकडे वळलो. वाचन असं झालं की माझे शेजारी एक माझे मित्र होते आणि त्यांच्याकडे एक धर्मयुग नावाची पत्रिका येत असे, ते सुद्धा मी त्यांच्याकडून वाचत असे. आमच्या भाडेकरू जे होते, आमचे भाडेकरू होते ते आर्य समाजी होते. ते आर्य समाजाच्या काही पत्रिका, काही गोष्टी मला वाचायला देत असत. म्हणजे आर्य समाज हा मला कळायला लागला की बा हे शेजारी आहेत. त्यामुळे त्या त्यावेळी जे जे आपल्याला माहीत पडतं की असं वाटतं की हेच सगळं विश्व आहे आणि हेच सगळे लोक आहेत. आता आर्य समाज दयानंद सरस्वती यांच्या त्या गोष्टी सांगत असत, मग त्यांना मी मदत करत असे. आणि अशा प्रकारे एक वाचनाची चौफेर गोडी पडल्यामुळे शाळेत देखील मी या वाचनाचा परिणाम दिसायचा. कारण मी जे निबंध लिहायचो त्यात वेगळंच पण असायचं. शिक्षकांनाही काही गोष्टीच्या माहिती नसायच्या किंवा त्यांचंही तितकं पाहायचं तर वाचन नसेल तितकं माझं वाचन झालं. आणि मी वाचनालयामध्ये देखील सभासद झालो. माझे एक दुसरे मित्र होते, ते खाजगी वाचनालय चालवीत. नवीन पुस्तकं आली तर ते एक आणा तासानं मला वाचायला देत की ह्या नवीन रहस्यकथा आत्ता आलेली आहे. मग मी म्हटलं ते आत्ता द्या, मग एक आणा घेऊन ती वाचायची. तर या सगळ्यातून लक्षात असं आलं की आपल्याला काहीतरी समाज कळायला लागला, सामाजिक जबाबदारी आहे. आणि दहावीमध्ये जाईपर्यंत मला वर्तमानपत्र, कविता या सगळ्या गोष्टी यायला लागल्या. मी त्याच्यामध्ये शिरायला लागलो.
दहावीमध्ये असताना मी आमचे एक पत्रकार मित्र होते, त्यांनी माझी कविता छापली होती. काही दिवस त्यांची मैत्री झाल्यावर मलाही असं वाटलं की आपण वर्तमानपत्र काढावं. म्हणजे फारसा काळ गेला नाही की मी वर्तमानपत्रात काही गोष्टी कळायला लागल्या, वाचायला लागलो, पण मला असं वाटलं की आपण वर्तमानपत्र काढावं. 56 साली त्या काळात म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोरात होती आणि मी वेगवेगळी वृत्तपत्र वाचत असे. लायब्ररीमध्ये असल्यामुळे वेगळं संयुक्त महाराष्ट्राची चळवळ करत असे आणि ऐकण्याचाही फार मोठा नाद होता की जे वक्ते येतील त्यांचं सगळ्यांचं ऐकायचं, कुणाचीही सभा असली तरी मला खूप बरं वाटायचं की जाऊन ऐकायचं. म्हणजे एखाद्याचं भाषण हे ऐकताना खूप माहिती आपल्याला मिळते, कारण तो खूप माहिती घेऊन आलेला असतो आणि त्याचे जे बोलण्याची स्टाईल असते ती लोकांना जिंकण्याची असते आणि मग ती माझ्यामध्ये व्याख्यानाची निर्माण झाली. तर मी प्रत्येक ज्याचंही भाषण असेल त्याचं भाषण ऐकायला जात असे, मीही बोलायला लागत असे. आणि शाळेमध्ये असताना मग मी शिक्षक गैरहजर असले तर शिकवतही असे, गोष्टीही सांगत असे. त्यामुळे शिक्षकांना फार बरं वाटतं की चला आपण जर समजा नाही आलो तर हा करेल सांभाळून घेईल.
म्हणजे वाचण्याची आणि लिखाणाची म्हणजे आणि कुणाला ऐकून घेण्याची ही सवय म्हणजे तुम्हाला आवड लहानपणापासूनच होती असं म्हणायला लागेल.
वाचण्याची आणि लिखाणाची आवड अगदी लहानपणापासूनच होती. आणि मग मी वर्तमानपत्र काढलं, मला संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन समजू लागलं. मी आपले प्रबुद्ध भारत मला वाचायची, एक गायकवाड नावाचे शिक्षक होते, तर ते खूप आंबेडकरांचे भक्त होते, पण मला इतक्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या. तर ते मला एकदा घेऊन गेले आणि त्यांनी आपल्या घरी मला ते जनता वृत्तपत्राची फाईल दाखवली. त्याच्यानंतर प्रबुद्ध भारतचं सभासदत्व करायला लावलं. मग आणखीन एक वर्तमानपत्र निघत होतं, तेही मी विकत घ्यायला लागलो. अशी 3 वर्तमानपत्र म्हणजे रिपब्लिकन, प्रबुद्ध भारत आणि त्याच्या अगोदरची सगळी जनताची तर फाईल मी पाहिली होती. पण मला तेही सगळं असं जणू वाटलं की आपण सगळं आचार्य अत्रेंनी आपली आत्मकथा जेव्हा लिहिली त्याच्यामध्ये एक सुंदर असं त्यांनी रूपक वापरलेलं आहे की मला जीवनाचा मोह आहे, अलिबाबाच्या गुहेत प्रवेश केल्यासारखी माझी स्थिती झालेली आहे. कारण अलिबाबाच्या गुहेत प्रवेश केल्यासारखी माझी स्थिती झालेली आहे. कारण अलिबाबाच्या गुहेमध्ये सगळी संपत्ती दिसते, वेगवेगळे दागिने, वेगवेगळ्या गोष्टी, सगळ्या वस्तू, आणि मग तो चकित होतो आहे. तर मी या जगात आल्यावरती चकित झालेलो, अलिबाबाच्या गुहेत आल्यासारखं झालं आहे. आणि मलाही असं वाटतं की आपल्याला हे सगळं, हे लोक, हे मित्र आणि आपल्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत, कळायला पाहिजे, हे कळलं पाहिजे, ते कळलं पाहिजे. आणि म्हणून एक अफाट वाचन झाल्यामुळे मी दहावीमध्येच राष्ट्रभाषा पंडितची परीक्षा दिली.
हं, हं.
पंडितची परीक्षा बसण्याअगोदर प्रवीणची परीक्षा दिली होती.
हं, हं.
पण त्या काळात त्यातली सगळी पुस्तकं वाचली, त्यातल्या सगळ्या अखिल भारतीय स्तराच्या लेखकांच्या ज्याला आपण म्हणतो कृती मला समजल्या, कारण परीक्षा द्यायची वेळी त्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात.
हं.
तर पंडित परीक्षा ही जवळजवळ त्यावेळी BAच्या समकक्ष मानली जात असे आणि त्यात फक्त महाराष्ट्रात 3 लोक त्यावेळी बसले होते, म्हणजे जास्त बसत असत, पण परीक्षेत लोक शिकवत असत, हिंदीचे क्लासेस घेत असत, तर आम्हालाही बसवीत असत.
हं, हं.
आणि मग हिंदीच्या परीक्षा देणं, ड्रॉइंगच्या परीक्षा देणं, तर एक असा ज्याला आपण म्हणतो की सगळी चौफेर नजर आणि ज्याला आपण म्हणतो की धडपड्या असं किंवा हा कुठेही करील, मग कुणी काम सांगितलं तर ते करायचं, अशी स्थिती होती. अशा स्थितीतून वाचन आणि मी जेव्हा पहिल्यांदा वर्तमानपत्र सुरू केलं 56 साली, त्यावेळी याला नागपूर बाबासाहेबांच्या दीक्षेचा समारंभ होता आणि मी 10वीच्या काळामध्ये वर्तमानपत्र काढलं होतं. आमच्या नगरमध्येही मोठी धम्मदीक्षा समारंभाची ज्याला आपण म्हणतो व्यवस्था चालू होती. त्याच्यानंतर तिथे होणार होती मोठी. माझी एक परिचित होता भैया पांडे, तो सगळ्यांचा खूप मित्र, मैत्री करणारा मनुष्य. खरं म्हणजे त्याचा स्टुडिओ होता आणि त्या स्टुडिओमध्ये त्यांनी एक मोठं बुद्धाचं पोर्ट्रेट तयार केलं होतं की त्या धम्मदीक्षेच्या दिवशी ते स्टेजवर लावायचं होतं. तर त्यांचीही माझी अगदी चांगली ओळख. मग प्रत्येक गोष्ट मला कळायला लागली किंवा इथे धम्मदीक्षा आहेत. मग कळलं की बा आनंद कौसल्यायन येणार आहे. मी हिंदीची पुस्तकं वाचत असल्यामुळे आनंद कौसल्यायन हे फार मोठे लेखक आहेत, मग त्यांना आपण भेटलं पाहिजे. मग त्यांचा मुक्काम नगरला होता, त्यांना भेटायला गेलो. कोण हे करते तर दादासाहेब रूपवते करता. मग त्यांना भेटलो की मला आनंद कौसल्यायनची भेट घालून द्या. त्यांनी माझी भेट घालून दिली. कौसल्यायन फार खुश झाले. माझा एक चित्रकार मित्र माझ्याबरोबर होता, त्यांनी कौसल्यायनचं सुंदर चित्र काढलं, त्यांची सही घेतली, त्यांना फार आवडली. आणि अशा प्रकारे त्या 10वीच्या काळामध्ये मी पहिलं माझं वर्तमानपत्र काढलं माझ्या एका मित्राच्या नावावरती. त्याचं नाव लक्ष्मीनारायण रोहिवाल. तो माझा शेजारी होता, पण माझं वय नव्हतं, कारण माझ्या नावावर डिक्लेरेशन मिळणार नव्हतं वर्तमानपत्राचं. मग त्याच्या नावावरती मी डिक्लेरेशन घेतलं आणि आता त्याला काय माहीत नाही, तू सांगशील ते करतो म्हणून त्याने सह्या केल्या आणि ते डिक्लेरेशन मिळालं. तर मी ते त्याचं नाव प्रमोद ठेवलं, कारण प्रमोद हा एक माझा मित्रही होता आणि प्रमोद म्हणजे साहित्य कला करमणूक असं त्याला नाव दिलं. चित्रही मीच काढलं त्याचं आणि ते ब्लॉक करायला पाठवलं पुण्याला. जोशी ब्लॉक मेकर प्रसिद्ध आहेत म्हणून त्यांच्याकडे पाठवून दिलं. तिथून ब्लॉकही आले आणि आमचे रामभाऊ निसळ म्हणाले की बा ठीक आहे, तू छाप. आणि धडपड्या माणसाला ते मदत करत असत, तेव्हा त्यांनी मला मदत केली. त्यांच्या प्रेसमध्ये ते वर्तमानपत्र छापलं. पहिला अंक निघाला आणि त्याच्यामध्ये भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म हा लेख त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला. तर पहिला अंक काढला मी आणि त्याच्यामध्ये भगवान बुद्धाचं विषयीचं तत्त्वज्ञान आणि बाबासाहेबांच्या दीक्षेची बातमी, त्याचप्रमाणे नगरच्या दीक्षेची बातमी आणि माझं हस्तलिखित प्रकाशित झाल्याचीही बातमी त्या माझ्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर दिली. आणि काही दिवसांनी मी असं सांगितलं की अत्र्यांचा नवयुग आहे तसा आमचाही हा प्रमोद होईल. कारण मग मला कोणीतरी त्याच्यावरती असं दिलं की हा प्रमोद दुसरीकडे कुठेतरी आहे. मग शासनाने सांगितलं त्याचं नाव बदला तुम्ही प्रमोदच्या ऐवजी. मग त्याला मी नव लावला शब्द, नवप्रमोद केला. आणि मग आमचा नवप्रमोद म्हणजे अत्र्यांचा नवयुगासारखाच असा माझ्या मनात काय म्हणतात त्याला उत्साह, भ्रम आणि आणखीन काय जे असेल ते झालं. तर अशा प्रकारचे वर्तमानपत्र काढलं आणि लेखनाची ज्याला म्हणतात सवय मला सुरू झाली. हस्तलिखितापासून सुरू होती, कारण एकदा हिंदी हस्तलिखित काढायचं होतं, पण आता कोणाकडून लेख मागायचे, काय मागायचे, काही लोकांनी दिलेच नाहीत, काहीच नाही. आणि सर तर मला विचारायचे कधी हस्तलिखित पूर्ण करूंगा करूंगा, हो रहा है, काम चालू आहे म्हणायचं, पण काहीच नाही होतं. मग एक दिवस ते फार रागावले आणि मला म्हणले की तुम्हारी आंखें सातवें आसमान पे चली गई है, तुम नहीं कर. मैं बोले सर, बोले कल तक हो जाना चाहिए. मैं सर कल तक हो जाएगा. मग काय करायचं, कल तक हो जाएगा म्हणले एका दिवसात. तर मीच कथा लिहायची, मीच कविता लिहायची, मीच दुसरा निबंध लिहायचा, असे 5-6 लेख आणि माझ्या मित्रांची नावं टाकून द्यायची, वर्गमित्रांची नावं टाकली. आणि माझ्या चित्रकार मित्राला सांगितलं याच्यावर चित्र काढायचं. दिवसात आम्ही ते सगळं <coughs> पूर्ण केलं. पण ही लेखनाची सवय अशी होती की आपण लिहू शकतो, मोठा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये की काही नाही, अमुक गोष्ट एकदा आपल्याला करायची ना मग ते करू शकतो. मग या सगळ्या गोष्टी केल्या आणि एका दिवसात ते पूर्णही केलं. तर ही जी लेखनाची सवय आहे आणि वाचण्याची सवय आहे त्याच्यामुळे मी या चळवळीकडे आलो. आणि बाबासाहेबांच्या विचारांची गोष्टी मला आधीच कळत होत्या, वाचल्या होत्या आणि माझे शिक्षक मला ते मार्गदर्शन करत होते. पण मग मी हे शोधायला गेलो की हे लोक कुठे राहतात, काय असतं. मग मला एक पहिलं अशोक आणि त्याचे शिलालेख हा ग्रंथ मला एक भेट मिळाला, त्याचं मी वाचन केलं. आणि बाबासाहेबांच्या चळवळीकडे माझं खूप बारकाईनं लक्ष होतं. सुमंत कदम नावाचा एक मोठा वृत्तपत्र विक्रेता होता, पण तो बाबासाहेबांचा मोठा निष्ठावान कार्यकर्ता. मग तो सगळं माझ्याशी चर्चा करायचा. ही गरीब माणसं माझ्याशी चर्चा करायची आणि मला असं वाटायचं की आपला समाज तर फारच थोडा आहे, पण हा इतका जो समाज आहे याच्याकडे काय आहे आणि आपल्याला कुठे जायचं आहे. तर ते विचार, <coughs> बाबासाहेबांचे विचार त्यावेळी सुमंत कदमसारख्या कार्यकर्त्यांनी माझ्या मनावरती बिंबवले. दादासाहेब रुपवतेसारख्यांचा मला सहवास लाभला आणि मी नकळत म्हणे जाणीवपूर्वक या ठिकाणी गेलो आणि याचा सगळा ज्याला आपण म्हणतो की एखाद्या याच्यात विलीन व्हावं, एखाद्या याच्यात एम्बाईब करून घ्यावं, तसं मी याच्यामध्ये आलो. भदंत आनंद कौसल्यांचं माझ्यावरती फार प्रेम होतं. जेव्हा जेव्हा ते कुठे येतील जातील तर मी त्यांची भेट घेत असे, बोलत असे. आणि लेखनाची ही सवय सुरू झाली ती 56 सालापासून सुरू झाली. पहिल्यांदा मी एक वर्तमानपत्र तर काढलं, पण त्या वर्तमानपत्रात एक कथा लिहिली. तीच खरी दलित कथा त्याला आपण म्हटलो, त्याचं नाव होतं टिकल्याची डबी. की एका मजुराच्या मुलाला दिवाळीत काहीच मिळत नाही आहे. आता त्यावेळी मला या दिवाळी आपली नाही किंवा काहीच गोष्टी माहीत नाही, पण दिवाळीमध्ये फटाके उडवतात वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. रांगोळी काढणं तर मग रांगोळी चांगल्या चांगल्या काढायच्या, चांगले चित्र काढायची. पण मी ती कथा लिहिली की एका गरिबाच्या मुलीला टिकल्याची डबी मिळत नाही आणि कसं ते त्यांचं जीवन असतं हे लिहिलं मी. कारण झोपडपट्ट्या वगैरे मी पाहत असे, त्यामुळे मी ती पहिली कथा लिहिली. तर मध्ये असं आलं की बाबा पहिली दलित कथा कुठून सुरुवात झाली वगैरे, तर मी म्हणालो की जर तारखेच्या दृष्टीनं पाहिली तर पहिली माझीच कथा आहे, पण चळवळ म्हणून पाहिली तर पहिली कथा दुसऱ्यांची आहे, वेगळी गोष्ट आहे. कारण म्हटलं याच्यात काय अडायचं काही कारण नाही की मी आधी का तू आधी. त्यामुळे ती कथाही ती लिहिली. ही म्हणजे पहिली माझी दलित कथा होती टिकल्याची डबी. आणि त्याच्यानंतर अग्रलेख वगैरे सुद्धा मी लिहिले, चळवळीतले लेख लिहिले. काही दिवसांनी ते वर्तमानपत्र बंद पडलं. मी कॉलेजमध्ये गेलो आणि कॉलेजमध्ये सुद्धा खूप मोठी बोलण्याची जी माझी हे होती, सवय जी होती, त्यामुळे कॉलेजच्या पहिल्या वर्षीच मी 2-3 स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि त्या स्पर्धा जिंकल्या. प्रत्येक वक्तृत्व स्पर्धा मी जिंकत असे. याचं कारण असं की मला उत्स्फूर्त बोलायची फार सवय होती आणि आत्ताही आहे. मी कधीही खूप मोठी तयारी करून जात नाही, माझे विचार सतत चालू असतात, पण एखाद्या गोष्टीमध्ये भाषण करायचं असलं तर उत्स्फूर्त आपण काय करू शकतो हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे बाकीचे मी विद्यार्थी पाहिले की ते पाठ करून वाचित असत, मी पाठ करत नसे. मी ठरवत असे की बा हे सगळं बोलल्यावरती आपल्याला काय करायचं. तर त्यामुळे या बोलण्याच्या प्रभावामुळे कॉलेजमध्ये देखील मला खूप ज्याला म्हणतात की प्रसिद्धी मिळाली. मी निवडूनही आलो, कॉलेजचा डिबेटिंग सेक्रेटरी झालो आणि ती मंडळी खूप प्रेमळ मला कॉलेजच्या जीवनात मिळाली. त्यामुळे माझं लेखन हे सुरू झालं. लेखन जास्त नव्हतं, चळवळच होती. काही कविता करीत असे. पहिला एक कविता संग्रह आमच्या कॉलेज जीवनात साध नावाचा प्रकाशित झाला, त्यात माझ्या 2 कविता होत्या. पण लेखन वाचन या सगळ्या याच्यामुळे कॉलेजच्या जीवनामध्ये देखील चळवळीमुळे मी या लेखनाकडे वळलेलो आहे. म्हणजे मला असं वाटलं होतं की प्रत्येक गोष्ट जी आपली करायची ते हे जग बदलण्यासाठी करायची. आणि त्याच्यामध्ये मी खूप वाचन ज्याला मी म्हटलं खरंच आपल्याला की इतक्या सुरुवातीला मी वोल्गा ते गंगा राहुल सांकृत्यांचा ग्रंथ वाचला, त्यांचे सगळे ग्रंथ मिळवून वाचायचा प्रयत्न केला, सगळ्या पुरोगामी लेखकांची पुस्तकं वाचली, यशपालचे सगळं साहित्य वाचलं. ज्या काळात कल्पनासुद्धा विद्यार्थ्यांना येऊ शकत नाही की बा असं इतकं कोणी वाचावं, तर <clears throat> त्याही काळात मी जवळजवळ 1200 पानाची त्यांची कादंबरी मिळवून वाचली. तर यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये मला असं वाटायचं की आपण भाषण असो, वक्तृत्व असो, लेखन असो, ज्या ज्या काही गोष्टीतून आपल्याला आपल्या विचारांचा भाग करता येईल, एक समाजवादी समाजरचना, समतेची समाजरचना काय करता येईल याची मला खूप, ज्याला आपण म्हणतो, स्वप्न पडायची. आणि मला असं वाटायचं की हे जग आपणच बदलू, आपल्या समोरच हे बदलणार आहे. आणि त्याकरता मी सातत्यानं अक्षरशः वेडापिसा होऊन या प्रत्येक गोष्टी, म्हणजे बोलण्याची संधी म्हणजे लोक बदलण्याची संधी, लिहिण्याची संधी म्हणजे आपले विचार लोकांच्यापर्यंत जाण्याची संधी, या प्रत्येक गोष्टीचा उपयोग मी करीत असे. दादासाहेब रूप
सर, चळवळ तुम्ही लिखाणातून, साहित्यातून, पेपराच्या द्वारे तर तुम्ही चळवळ केलीच, पण हे करताना तुम्हाला कधी काही अडचणी आल्यात का? किंवा काही तेव्हा तर असं लिहिणारं किंवा लिखाण नव्हतं.
नाही, खरोखर अडचणी तर या सातत्यानंच येणार, कारण शेवटी तुम्ही काहीतरी बदलायला निघालात ना, तुम्ही काही नवीन करायला निघालात, आणि तुम्ही नवीन करायला निघालात की ताबडतोबीनं लोक तुमच्या विरुद्ध किंवा बाकीच्या गोष्टी करतील. आपल्याला माहिती आहे की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आचार्य अत्रे फार कठोर टीका करायची काँग्रेसच्या नेत्यावरती, आणि मला ते खूप आवडायचं, वा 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 सगळं. आणि मी देखील टीका करायला लागलो, मी देखील माझ्या वर्तमानपत्रात लिहिलं. म्हणजे आश्चर्य असं वाटेल की अत्र्यांचा माझ्यावर इतका प्रभाव पडला की माझं अक्षर देखील त्यांच्यासारखं झालं.
हां, हां, हां.
म्हणजे लिहिताना त्यांची स्टाईल जी होती त्या स्टाईल मी लिहायला लागलो.
हां, हां.
तर त्या काळात माझ्या वर्तमानपत्रात मोठी टीका आली की त्यातला एक भाग तुम्हाला सांगतो की संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये मी R.K. खाडिलकरांचं भाषण ऐकलं, मला त्यांचं भाषण आवडलं. त्यात ते म्हणाले होते की एका शेक्सपियरच्या नाटकातलं एक असं वाक्य आहे की त्याच्यामध्ये ते मॅकबेथमध्ये काहीतरी खून करतात आणि त्याच्यात ते म्हणतो की तुमच्या हाताला जे लागलेले रक्ताचे डाग आहेत ते अत्तराचा समुद्र जरी केला तरी त्याच्यानं धुतले जाणार नाहीत, असं त्या नाटकातलं वाक्य आहे.
धुतलं जाणार नाही.
आणि ते त्यांनी म्हटलं होतं की संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 105 हुतात्म्याच्या रक्ताचे डाग जर समुद्र अत्तराचा समुद्र केला तरी काँग्रेसवाल्याच्या हातातून जाणार नाही, हे त्यांनी वाक्य उच्चारलं. मला ते फार आवडलं. म्हणून मी शीर्षकातच माझ्या बातमीच्या हे शीर्षक दिलं की अत्तराच्या समुद्रात हात धुतले तरी काँग्रेसवाल्यांच्या हाताची दुर्गंधी जाणार नाही. हे माझी वाक्य तिथं टाकली आणि अग्रलेख लिहिला. आता हे झाल्यावरती घोटाळा सगळे वाचायला लागले, कारण त्यावेळी विरोधी पक्षात कुणीच नव्हतं, सगळे काँग्रेसच्याच बाजूचे होते.
वाचायला लागले.
आणि मलाही काही फारसं माहिती असं नाही आहे, पण मी आपल्या या प्रवाहात आलो होतो. पण तुम्हाला मी आधी सांगितलं की माझं वय नसल्यामुळे माझं नाव वर्तमानपत्रात संपादक म्हणून नव्हतं, माझ्या मित्राचं होतं. तो मारवाडी व्यापारी होता. मग सगळे लोक त्याच्याकडे गेले की तुझ्या वर्तमानपत्रात हे काय अत्तराच्या समुद्रात. तर त्याचा बापही घाबरला की हे काय भानगड आहे, आपला पोरगा दुकानावर काम करायच्याऐवजी पेपर कुठला काढायला लागला. तर त्याला फार त्रास झाला. मग त्याला सांगितलं, त्याला म्हटले अरे आपण मारवाडी लोक, आपल्याला काय घेणं देणं आहे संयुक्त महाराष्ट्राचं, कशाला तुझा पोरगा हा करतो, त्या अमुक अमुकच्या म्हणजे माझ्या जातीयवादी उल्लेख करून त्याच्या नादी लागला आहे तो, त्याला थांबवा आवरा. त्यांनी ते बापाने त्याला प्रतिरोध केला. आणि आता काही दिवसांनी चळवळ झाली संयुक्त महाराष्ट्राच्या सगळ्या भाषेत. पुढे ते काही वर्तमानपत्र जास्त दिवस चालू शकलं नाही, पण तरीही जवळजवळ काही महिने आम्ही चालवलं निवडणुकीच्या काळामध्ये. पहिल्यांदा BC Kamble आमच्या भागात उभे राहायला आले होते निवडणुकीच्या काळात संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये. तर त्यांचं चरित्र लोकांना कल्पनाच नाही ना, तर वर्तमानपत्र कोणाचंच नाही, महाराष्ट्राच्या बाजूला कोण.
कोणाचाच नाही.
तर मग दादासाहेब रुपवतेंना मी लिहायला सांगितलं त्यांचा परिचय, मग त्यांनी लिहिला, तो मी छापला आणि सगळीकडे वाटला. आणि खूप काँग्रेसवरती टीका करत असे. आता संयुक्त एकीकडे BC Kamble, दुसरीकडे भैयासाहेब आंबेडकर आणि माझंच एक वर्तमानपत्र की ज्याच्यामध्ये ही सगळी माणसं लिहायची. पण ते वर्तमानपत्र काही दिवस चळवळीनंतर संपलं. पुन्हा मी कॉलेज जीवनामध्ये वेगळ्या गोष्टी सुरू केल्या, पुन्हा चळवळी सुरू केल्या आणि त्याच्यामध्ये जात होतो, भाषणं सुरू होत होती. तर असा हा एक विलक्षण ज्याला आपण म्हणतो प्रवास आहे जीवनाचा.